रसिक मित्र हो, आता <laughs> आपल्या तोंडाला पाणी सुटेल असा एक लेख. लेखिका आहेत मंजुषा देशपांडे. शीर्षक आहे खाद्य श्रीमंत बेळगाव. तर खाद्य श्रीमंत बेळगाव या लेखाचं वाचन मी आता करतोय. मी दत्ता सरदेशमुख. मित्र हो, आपण एखाद्या गावाच्या उगीचच प्रेमात पडतो, तशी मी बेळगावच्या पडले. पूर्वी माझा बेळगावशी संबंध म्हणजे गोव्याला जाताना मला तिथल्या अजंता कॅफेमध्ये टम्म फुगलेल्या आणि अजिबातच तेलकट नसलेल्या पुऱ्या आणि मटकीच्या उसळीत बटाटा घातलेली भाजी खाल्लीच पाहिजे असं वाटायचं. पुढं अनेक वेळा बरोबर असलेल्या लोकांमुळं का होईना तिथं आणि रामदेव हॉटेलातसुद्धा मी इडली सांबार, डोसा आणि उपीट किंवा शिराई खायला लागले. पण माझं खरं प्रेम तिथं मिळणाऱ्या पुरी भाजी किंवा फार तर कुर्मापुरीवरच आहे. गोव्याहून जाता येता बेळगावला थांबून तिथल्या कल्याण स्वीट्समध्ये तिथं गेल्यावर प्रथम कुंदा, कर्दंट, गोंदपाक आणि खारी बुंदी तिथंच बसून खायला मागवायची. त्यांची चव घेत एकमेकांकडं पाहून माना डोलवत यथेच्छ फडशा पाडल्यानंतरच त्याच मिठाया अर्धा अर्धा किलो बांधून घ्यायच्या. बेळगावला गेलं की अलिपाक आणि उसाचा रस पिणं अपरिहार्यच असतं. आम्हा कोल्हापूरवाल्यांना सुद्धा बेळगावचा उसाचा रस भुरळ पाडतो म्हणजे पहा. अहो, तिथला अलिपाक दोन प्रकारचा असतो, एक शेंगदाणा अलिपाक आणि पोहे अलिपाक. त्यासाठी खास तिखट तिखट असे फुटाण्याचे मिरची, कोथिंबीर, आलं आणि लिंबू घालून छोटे छोटे लाडू बनवतात. बेळगावी शेंगदाणे आणि फुटाणे हे पण एकदम अस्सल चवीचे असतात. पोहे अलिपाक करताना त्यात भाजलेले शेंगदाणे, शेंगदाणा अलिपाक, चुरमुरे, मिरच्या, ओलं खिसलेलं खोबरं, कोथिंबीर, लिंबाचा रस आणि छोटे फुटाण्याचे लाडू त्यात चुरून घालतात. हा अलिपाक खाण्यासाठी जगाच्या पाठीवरच्या कोणत्याही ठिकाणाहून बेळगावला जायला हरकत नाही. तिथलं गडबड आईस्क्रीम, पाचक आणि खास मसाला टोस्ट आणि बटरसारखे इतर बेकरी प्रॉडक्टसुद्धा खूप प्रसिद्ध आहेत. पण हे झालं बेळगावातल्या बाजारात मिळणारे काही पदार्थ. हळूहळू बेळगावात राहणाऱ्या दिलदार, आतिथ्यशील आणि मोठ्या हाताच्या आमच्या लोकांच्या ओळखी झाल्या. त्याबरोबर बेळगावच्या घराघरातली खाद्यसंस्कृतीसुद्धा केवढी समृद्ध आहे याचा आम्हाला प्रत्यय आला. बेळगाव दूध दुभत्याने समृद्ध असं गाव आहे. विशेषतः तिथलं लोणी आणि कणीदार तूप, तिथली लोण्यात फेसलेली तांदळाच्या पिठातली कडबोळी ही तर दिवसातल्या कोणत्याही प्रहरात आणि कितीही खावीत कंटाळा म्हणून येत नाही.
तूप भरपूर असल्यामुळं बेळगावातले लाडू आणि करंज्या आणि एकंदर फराळाचे पदार्थ आकारानं सणसणीत मोठे असतात. त्यांच्याकडच्या बेसनाच्या आणि रव्याच्या लाडवातसुद्धा खवा घातलेला असतो. लग्नाच्या रुखवतातले बुंदीचे लाडू तर एखाद्या छोट्या मडक्या एवढे मोठाले असतात. आमच्या एका ओळखीच्या बेळगाव निवासी यमकन मर्डीकर कुलकर्ण्यांकडं दूध दुभतं भरपूर असायचं. त्यांच्या घरातल्या चुल्हाण्यावर एका मोठ्या कढईत कायम कुंदा तयार व्हायचा. तो त्यांच्या घरचा कुंदा. त्याचा खमंग वास पार त्यांच्या गल्लीच्या टोकापर्यंत यायचा. तो कुंदा अर्थातच ते विकत नसत, पण त्याची स्वर्गीय चव चाखण्याचं भाग्य माझ्या नशिबात कित्येक वेळा आलेलं आहे. बेळगावातल्या घराघरात नागपंचमीला फुटाण्याच्या डाळीच्या पिठाचे आणि राळ्याच्या तांदळाच्या पिठाचे तंबीट लाडू, भाजणीच्या चकल्या, फोडणीच्या लाह्या, भरपूर ओलं खोबरं घातलेली मटकीची उसळ आणि सांडग्या मिरचीची फोडणी घातलेले दही पोहे असे एकापेक्षा एक वरचढ चवीचे पदार्थ असतात. त्यांच्याकडं नागचौथीच्या दिवशी भाजणीची थालपीठं भल्या मोठ्या लोण्याच्या गोळ्याबरोबर मिळतात. त्याबरोबर बारीक काळ्या वाटाण्याची उसळ किंवा भाजलेल्या तांदळाचा काळे वाटाणे घातलेला भात ही त्यांची खासियत असते. एकूणच बेळगावात पाच सहा प्रकारचे वाल, काळे बारीक वाटाणे आणि सर्वात भारी असे मसूर मिळतात. त्यामुळं तिकडं कडधान्यांच्या उसळीचे वेगवेगळे प्रकार आपल्याला खायला मिळतात. विशेषतः पावसाळ्यात जेव्हा भाज्या फारशा मिळत नाहीत त्यावेळी उसळी आणि साठवणुकीच्या पदार्थांच्या भाज्या आणि आमट्यांवरती जोर असतो. बेळगावकरांकडं वेगवेगळ्या प्रकारचे पापड, कुरडया, डाळींचे सांडगे यांनी डबे कायमस्वरूपी भरून ठेवलेले असतात. श्रावण महिन्यातली काकडीच्या खिसात गूळ घालून केलेली सांदणंही मस्त असतात. उन्हाळ्यात तिथं आंब्याची किंवा फणसाची सांदणं बनतात. काकडीचा खीस शिजवून त्यात गूळ किंवा तिखट घालून त्यात तांदळाचं पीठ घालतात. त्याची गोड आणि तिखट घावणं म्हणजेच तवसोळ्या त्या लोण्याबरोबर कितीही खाल्ल्या तरी मन भरत नाही. तिथला अजून एक अभिनव प्रकार म्हणजे लोणी आणि दुधाच्या मिश्रणात कांदा, खोबरं, कोथिंबीर आणि मिरची घालून त्यात तांदळाचं पीठ कालवून केलेली धिरडी, त्यांना कायलोळ्या म्हणायचे. या कायलोळ्या आणि रात्रभर ताकात भिजवलेल्या तांदळाच्या पिठाचे फुगलेले अप्पम खोबऱ्याच्या पांढऱ्या शुभ्र चटणीबरोबर काय लागतात. हा हा हा. तिथली अजून एक मजा म्हणजे खास जावयासाठी बनणारा कढी पत्रोडा ही आमटी. त्याच्यासाठी नारळाच्या रसात कांदा वाटून घालतात. त्यात भाजलेलं खोबरं, मिरच्या घालून केलेलं ते वाटण बेसनाच्या पिठात कालवतात आणि त्याची आमटी करतात.
त्याच्याबरोबर भाजलेलं खोबरं, भरपूर कोथिंबीर आणि मिरच्या घालून बेसनाची भजी तळतात आणि त्या आमटीत ती भजी सोडतात. ती आमटी नुसती पाहूनच कुणीही जावई हरखूनच जातो. तिथले हळदीच्या पानात उकडलेले मोदकसुद्धा दणदणीत आकाराचे असतात आणि ते तुपाऐवजी नारळाच्या दाट रसात गूळ घालून त्याच्याबरोबर खातात. त्याशिवाय तिथलं तांदळाच्या रव्याचं वाटाणा घातलेलं उपीट आणि मेथकूट घालून लावलेले पोहे, तुपात तळलेल्या पोह्यांचा चिवडा, मक्याचा ठोंबरा आणि दांडग्या आकाराच्या चकल्या, सुसला, सगळं सगळं चवीला अगदी सुपर डुपर म्हणावं असंच असतं. बेळगावचे चुरमुरेसुद्धा प्रसिद्ध आहेत. फोडणीचे चुरमुरे आणि ताज्या गुळाच्या पाकातले भले थोरले चुरमुऱ्याचे लाडू हा तिथला बाळखाऊ असतो. बेळगावातल्या लग्नाच्या आदल्या दिवशी मांड्यांचं जेवण ठरलेलंच असतं. भले मोठे मांडगे चुरून दूध, तूप आणि त्याच्यावर केशर घालून डोळे मिटून एक एक घास खायचा. बेळगावातला अजून एक खास पदार्थ म्हणजे सारनोऱ्या. त्याच्यासाठी भरपूर तुपात भाजलेल्या रव्याचा गुळाच्या पाकातला कच्चा शिरा करतात. मोहन घालून भिजवलेल्या कणकेत भरून त्याच्या जाडसर पण मोठ्या पुऱ्या लाटून तळतात. या सारनोऱ्या मुलीला सासरी जाताना आणि मंगळागौरीच्या वेळी करायची पद्धत आहे. त्याबरोबर बेळगावातली सुकामेवा घालून केलेली गव्हाची हुग्गी आणि हरभऱ्याची खीरसुद्धा वैशिष्ट्यपूर्ण चवीची असते. एखाद्या पावसाळ्यातल्या संध्याकाळी बेळगावातल्या कोणाच्या तरी घरी पोचावं, तिथं रात्रीच्या जेवणासाठी काळा गजबेली तांदळाचा मोगऱ्यासारखा फुललेला पांढरा शुभ्र भात, त्याच्यावर साजूक तुपाची धार, बरोबर फुटाणे कढीपत्त्याची चटणी आणि एखाद्या मोडाचं कढण असावं. हा योग नशिबात असेल तर आपली भाग्यरेषा चांगली लांब आहे असं समजायला हरकत नाही. बेळगावात गेल्यावर तिथं मिळणाऱ्या ताज्या रसरशीत भाज्या, विशेषतः लाल माठ आणि खरं तर सगळ्याच भाज्या, पिवळी धमक लिंब, हिरवे पिवळे पेरू आणि कडधान्य विकत न घेता परत जाणं मुश्किल आहे. त्यामुळंच बेळगावातून परत जाताना आपल्या सामानात अधिकच्या एक दोन पिशव्यांची भर पडतेच पडते आणि त्याबरोबर मनही आपलं तृप्त झालेलं असतं.
खाद्य श्रीमंत बेळगाव. लेखिका मंजुषा देशपांडे. हे लेखन निलिमा वर्टी बेळगाव यांच्या सौजन्यानं मला प्राप्त झालं. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. लेखिकेचा फोन नंबर सध्या तरी उपलब्ध नाही, त्यामुळं आपण आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय माझ्या व्हॉट्सअपवर जरूर कळवा. नंबर आहे eight three two nine seven three zero one eight six.